आमदार झाल्यानंतर अनुप भैयांना भाजपा पश्चिम मंडळ अध्यक्ष बंटी मासोडे यांकडून अनोखे बर्थडे गिफ्ट. धुळे शहरातील मिल परिसरातील भाजपाचे युवा कल्पक चेहरा असलेले पश्चिम मंडळ अध्यक्ष अमोल बंटी मासुडे यांनी अनुप भैया अग्रवाल यांना आमदार झाल्यानंतर अनोखे बर्थडे गिफ्ट दिले. बंटी मासोडे यांनी वाढदिवसानिमित्त धुळे शहरातील श्री संस्कार मतिमंद शाळेत विद्यार्थ्यांना अनुप भैया यांच्या वाढदिवसानिमित्त वाढदिवसाचे औचित्य साधून मिष्टान्न भोजन वाटप करण्यात आले. यावेळेस अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत, रिपीट, आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी अनुप भैया, रिपीट, आमदार अनुप अग्रवाल यांना त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी श्री संस्कार मतिमंद संस्थेचे संस्थापक सुनीलजी वाघ, भरत वाघ यांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल, बंटी मासोडे, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, हिरामन गवडी, मनोज गर्दे, सुनील बैसाने, मनोज डवडे, योगिता बागुल, अतुल पाटील, राजेंद्र पाचपुते, बंडू पवार, सुनील पाटील, मणिबाबा खैरनार, प्रशांत बागुल, विजय पवार, पप्पू डापसे, जयेश मगर, हेमंत चव्हाण, सुनील चौधरी, अर्जुन गवडी, किशोर सरगर, कैलास पवार, राजेंद्र सुपनर, समाधान शेलार, बबन गवडी, भैया पाटील, माणिक गवडी, गोविंदा सोनवणे, भुरा रगडे, पिंटू चव्हाण, प्रदीप काडे, प्रकाश पोळ, चंद्रकांत पाटील, महादू गवडी, बटू गवडी, प्रकाश विभांडिक, विक्की थोरात, युवराज बाणे, धनंजय लगड, वाल्मिक जाधव, नितीन आखाडे, मिलिंद त्रिभुवने, दीपक वाघ, दमू पाटील, मनोज सरगर, विक्की वाघमोडे, नाना माने, महेश थोरात, आकाश खताळ, मुन्नाट मराठे, बबन महानोर, दीपक वाघ, विलास थोरात, पवन अहिरे, दादू महानोर, सुरेश जाधव, किरण हाके, विभा गवडी, दर्शन सोनार, भरत मोरे, रुपेश माने, राकेश पाटील, भारत सोनवणे, समाधान मराठे, शेलार, व्यंकटेश निंबाळकर, दासभाऊ महाले, निखिल मराठे, चेतन माडी, आकाश थोरात, हनुमंत सुपनार, अनिल धनगर, मोरेदादा, चेतन शेलार, रोहन पाटील, सूरज मराठे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला.
श्रीराम, जय श्रीकृष्ण. आज धुळे शहराचे भाग्यविधाते, लोकप्रिय धर्मयोद्धा आमदार आदरणीय अनुपजी भैयासाहेब अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त श्री संस्कार मतिमंद बालगृह या ठिकाणी आम्ही भोजनाचा आमच्या भगिनीसाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमासाठी आमचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक आदरणीय आमदार साहेब यांनी देखील आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आमच्या भगिनीसोबत त्यांनी देखील या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थिती दिली. आज या ठिकाणी भैया साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या भारतीय जनता पार्टी पश्चिम मंडळाच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमाप्रसंगी आमचे धुळे महानगरीचे माजी महापौर, आमचे मार्गदर्शिका आदरणीय जयश्रीताई अहिरराव असतील, माजी महिला बालकल्याण सभापती आमच्या आदरणीय योगिताताई बागुल, तसेच आमच्या मिल परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे मार्गदर्शक व या संस्थेचे संस्थापक आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुनील भाऊ वाघ हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. पुनश्च मी आमच्या आमदार साहेबांना वाढदिवसानिमित्त भगवान श्रीकृष्णांना विनंती करतो की आमदार महोदयांना दीर्घायुष्य लाभो व त्यांच्या हातून धुळे महानगरीचे अनेक विकास कामं घडो आणि धुळे शहरातील बेरोजगारांच्या हातांना आमदार साहेबांच्या प्रयत्नाने व त्यांच्या माध्यमातून बेरोजगारांना या ठिकाणी रोजगार मिळो ही प्रभू चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज धुळे शहरातील दिव्यांग बहिणींसाठी असलेलं एकमेव स्वच्छ, सुंदर, आरोग्यदायी वातावरण असलेलं संस्कार मतिमंद मुलींचा आश्रम शाळा या ठिकाणी या शाळेचे संस्थापक आदरणीय सुनील भाऊ वाघ आणि आमचे देवपूर पश्चिम मंडलाचे युवकांचे प्रेरणास्थान नगरसेवक बंटीभाऊ मासुळे यांच्या वतीने धुळे शहराचे लोकप्रिय आमदार माननीय अनुप भैया अग्रवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींसोबत भैयांनी त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्यांना या ठिकाणी बंटीभाऊ मासुळे व देवपूर पश्चिम मंडल यांच्या वतीने या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. अतिशय चांगला कार्यक्रम या मंडळाच्या वतीने घेण्यात आला. त्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष बंटीभाऊ मासुळे आणि यांची सर्व टीम यांचं सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते आणि असेच सामाजिक कार्यक्रम या मंडळाच्या वतीने नेहमीच राबवले जात असतात, त्याबद्दल देखील मी माझ्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
सुनील भाऊ, हे एक महान कार्य आहे जे आपण या ठिकाणी करतो. खरं तर यांना जे नाव आपण दिलेलं आहे ते नाव न देता देव दुर्मिळ असे हे लोक आहेत. म्हणजे यांना आपण सर्व जणांनी सांगितलं, जगाशी काहीच घेणं देणं नाही, जगात काय चालू आहे ते त्यांना माहिती नाही. तर खरा आनंद याच्यातच आहे का जगाच्या कटकटीपासून आपण लांब आहोत. तर खरंच यांच्यासाठी जेवढं करू तेवढं कमी आहे. हे मतदान पण यांच्यातले काही मुली, आत्ताच तुम्ही सांगितलं, मला तर माहिती नव्हतं. तर खरंच अतिशय मन भरून येणारा हा दृश्य आहे आजचा. आणि मी या सर्व मुलींचं मनापासून आभार व्यक्त करतो. 11 वाजेला कदाचित त्यांचं जेवण होत असेल, 11 साडेअकराला, 12:30 वाजले, खरंच त्यांनाही भुका लागल्या असतील. मी माझ्या आमदार निधीमधनं नक्कीच काही ना काही काम जे मला माहीत नाही बसतं का नाही, परंतु आपण नक्कीच जर बसत असेल तर डिजिटल शाळा या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी आपण नक्कीच 2-3 क्लासरूम तरी करू. तर हे काम आपण पहिल्याच टप्प्यात करून टाकू. तर काही असेल तर मला नक्कीच सांगा. आणि या ठिकाणी मला बोलून माझा सत्कार केला त्याबद्दल मी माझा लहान बंधू बंटी आणि सुनील भाऊंनी या शाळेत मला बोलवलं त्याबद्दल मी दोघांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि माझा मित्र सोनू वाघ माझ्यासाठी त्याचंही मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.